आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. राष्ट्रवादीतील मुन्नी ही महिला नाही पुरुष आहे, सुरेश धस. मोकासाठी डीजीची परवानगी घेणं गरजेचं आहे. मोकाची कारवाई करण्यासाठी प्रक्रिया सुरू. ईडीची कारवाई देखील जोरात सुरू आहे. राष्ट्रवादीतील मुन्नी ही पहि महिला नाही पुरुष आहे. मी नाव घेतल्याचं मुन्नीला कळालंय. मुन्नी आधीच बदनाम झाली आहे. मुन्नीचे सगळे लपडे माझ्याकडे आहेत. मुन्नीला आधी बोलू द्या. लक्ष्मण हाके आणि अमोल मिटकरी यांच्यावर काही बोलणार नाही. देशमुख हत्या प्रकरणातील फोकस विचलित करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
आपले मनापासून आभारी आहोत.
ईडीला वगैरे हो, ईडीला पत्र लिहिणार ना.
सर्वांना विनंती आहे की मंचावरती कृपया कोणी
ही जी संपत्ती आहे शंभर कोटीच्या वरती त्या ठिकाणी कोणती गोष्ट गेली तर ईडीची नोटीस येते. त्याप्रमाणे नोटीस तर ऑलरेडी आलेली आहे. पण मी आता त्यांची जी प्रॉपर्टी सांगितलेली एक ठिकाणी ती प्रॉपर्टी जवळपास साता पाच पस्तीस आणि पाच चाळीस कोटीची आहे आणि दुसऱ्या ठिकाणची प्रॉपर्टी ही त्यांची वाल्मिक कराड यांची पंच्याहत्तर कोटीची, पंच्याहत्तर आणि चाळीस म्हणजे एकशे पंधरापर्यंत गेले. म्हणजे तेवढ्या दोनच पुण्यातल्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्यांच्या पुण्यातल्या प्रॉपर्टीज त्यांना मला वाटतंय बास होत आहेत ईडीच्या ईडीला चौकशी करायला. आणि अजून जमिनीचा हिशोब तर सांगितलाच नाही मी तुम्हाला. अनेक मांजरसुम्याला पंचे पंचेचाळीस पन्नास एकर, ते आता सेंद्री गाव सांगितलं परांड्यात, बार्शी तालुक्यातलं एक गाव, हा जामखेड तालुक्यातलं एक गाव, माजलगाव तालुक्यातलं एक गाव, कोणत्या कोणत्या गावात आत्ताशी एवढी सापडली, अजून भरपूर सापडणार आहे. आणि ती सापडलेली प्रॉपर्टी मला असं वाटतं दीड हजार कोटीच्या वरती जाण्याची दाट शक्यता आहे. त्याला त्याला जस्टिफिकेशन द्यावे लागतात मोकाची, त्याला आता आय जी लेवलची ही आहे. माझ्या मते मला माहीत असं वाटतं की डी जी आणि राज्य सरकारची त्याला राज्य सरकारचं जे डी जी आहे डी जींची परवानगी घ्यावी लागत असेल ती प्रक्रिया चालू असेल.
नाही, ईडीची कारवाई थांबली आहे का सर सध्या?
हा, ईडीची कारवाई सध्या थांबलेली आहे, परंतु आता हे जे आकडेवारी चालली त्यांच्याकडे जाईल त्यावेळेस ईडीची कारवाई थांबणार नाही, ईडीची कारवाई जोरात सुरू होईल.
ईडीची कारवाई थांबली असं ऐकवत येतंय नोटीस नंतर. बरं. हम्म. ती थांबवण्यासाठी काही प्रेशर टॅक्टिक्स झाले
नाही नाही, मला नाही वाटत थांबवण्यासाठी, परंतु स्लो डाऊन म्हणजे गेलेच असतील ना, कोणीतरी गेला असेल, हे थांबवा, हे अमकं करा, हे एवढं नाही आहे, परंतु ते तेवढं आहे.
किंवा स्लो डाऊन करायला? हम्म.
मोठी
मुन्नी मुन्नी मुन्नी
पंधरा
मुन्नी कोण? मोठी मुन्नी कोण?
मुन्नी विषय.
मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीनी बाहेर येऊ द्या, मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच.
मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
अ, जितेंद्र
ती
डार्लिंग
एक मिनिट.
डार्लिंग जे आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
मुन्नी काय काय करते, मुन्नीचे काय लफडे आहेत काय सांगाल?
हे डार्लिंग म्हणजेच आका आहे का मोठे?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवारांची भेट घेतली त्यावेळेस असं जितेंद्र आव्हाड असं म्हटले की युद्ध सुरू असताना
जिते जितेंद्र आव्हाड म्हणतात आम्ही धनंजय मुंडेचा राजीनामाच मागितला नाही. कधीच मागितला नाही असं.
थोडं मागे या, थोडं मागे या.
सरदारना परस्पर विरोधी गटाने भेटायचं नसतं.
काय
तुम्ही अण्णांना, श- शरद अजितदादांना भेटलात.
नाही, असं नाही. त्यांच्याकडं माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत, ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे Dnyanradha, Jijau multistate, Rajasthani multistate, Rajasthani मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलंय? ह्या आकानीच केलंय. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेला ते आता.
अण्णा, लक्ष्मण हाकेंनी काल तुमच्यावर आरोप केले, ते म्हणाले की राम मंदिराचा सातबारा, महसूल मंत्री
हे बा हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही. मी आधीच सांगितलं, इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे. ऐका, अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न
बरं ते बरं
राम मंदिराच्या
आहे.
अण्णा, हे जे मृत
जागेचा मुद्दा काय आहे?
त्यांच्या त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडं भरपूर माणसं आहेत, ते माणसं बोलतील.
ऐका ना, एक एक विचार नाही थांबा. अण्णा, अंगाला काटा येईल असा एक विषय आलेला आहे, तो अंगाला काटा येईल असा विषय आलाय.
राम मंदिर जागेचा मुद्दा काय आहे?
एकशे नऊ मृतदेह सापडले.
प्रकरण.
नाही नाही नाही, ईडीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये मोका लागला पाहिजे. मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे, त्याच्यामुळे मोका लागणारच आहे. आणि यातला खरा मास्टर माइंड अजूनही आकापर्यंत, आकाला आम्ही वाट पाहतोय की तीनशे दोनमध्ये कधी घेतायत आणि त्यांना एकदा तीनशे दोनमध्ये घेतलं आणि आकाच्या आकाचा जर हात असेल जर हात असेल तर मग शेवटी आकासुद्धा त्याच्यामध्ये जाऊ शकतो.
ईडीची चौकशी थांबली आहे का सध्या?
मोकाचा अजून कारवाई झालेली नाही मोकाची.
ईडीची चौकशी?
आता मी आता तेच बोललो की एकशे नऊ डेड बॉडी ज्या आहेत परळी तालुका, ह्या आता मी आज एस पीला विचारणार आहे याचं रेकॉर्ड काय आहे काय नाही.
कार्ड रिचार्ज कोणते आहेत?
कॅमेरा बरं, ती एक डेला रिसॉर्टचा काय विषय आहे अण्णा?
ओळखून घ्या, ओळखून घ्या.
अण्णा अण्णा एवढं एवढं एक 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 डेला डेला नवीन
डेला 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 रिसॉर्ट, डेला रिसॉर्टला डेला रिसॉर्टला
अण्णा अण्णा कॅमेरा लोक, अण्णा कॅमेरा, अण्णा कॅमेरा, अण्णा अण्णा कॅमेरा, अण्णा कॅमेरा.
डेला रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी.
वाल्मिक कराड तुमचा.